Jai Maharashtra Public, तुमचं सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आशा करतो तुम्ही सर्वजण ठीक असाल. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात किनवटमध्ये sahastrakund जे आहे आणि तिथून एक 20 किलोमीटर अंतरावर रिठ्ठा तांडा आहे, त्या तांड्यामधून आपली आज सुरुवात होते मित्रांनो. माहिंबा म्हणून इथे एक देवस्थान आहे, तिथं खूप छान अशी जत्रा भरते. आज आपण जत्रा एक्सप्लोअर करणार आहोत. कशी असते जत्रा, काय असते आणि इकडलं रिच्युअल्स वगैरे काय आहेत आपण आज नक्की बघूया. आपल्या आज लंचमध्ये वगैरे खूप धमाल येणार आहे. तुम्ही असाच हा ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर आपल्या आजच्या सुंदर ब्लॉगची सुरुवात करूया. आणि हे माझ्या मित्राचं घर आहे मित्रांनो, रिठ्ठा तांडा इथं आहे. तर चला आपण निघूया जत्रेत. तर मित्रांनो बघा, आता आपण यात्रेच्या ठिकाणी आलेलो आहे. खूप छान असं आता गर्दी वाढत चालली आहे, कारण सकाळचा वेळ असल्यानं जास्त गर्दी नाही. तर आपण वरी आता दर्शनाला निघालेले आहोत. हे इकडे जे पाठीमागे दिसते इकडे जायचं आपल्याला वरी. किती छान छान प्रसाद बघू शकता इकडं मस्त. आता आपण काय प्रसाद घेतलाय. वरी जात असताना मित्रांनो बघा, आपण आता छान इथं प्रसाद घेतलेला आहे. आणि आता हे जे रोड दिसतंय इथून आपल्याला सरळ वरी जायचंय. किती छान इथला स्पॉट आहे बघा आता तुम्ही. तर आता हे जे दिसतंय मित्रांनो, आपल्याला वरी जायचंय सरळ आणि स्टेअर बनवलेले आहेत. हे फर्स्ट पायरी आहे इथं. तर चला आपण आता याला गटला म्हणतात, गटल्यावर चढूया आपण. चांगलेच पायरी आहे तिथं,
देख देख कसे चढ उपरे.
चांगलेच पायरी आहेत मित्रांनो. हे बघा मस्त. इथे बघा असे बकरे पण कापले जातात. इकडून पण यायचा रोड आहे, पण ते ट्रॅकिंग करत यावं लागते.
माहींबा देवस्थान. चला, खूप असा दम लागतो मित्रांनो. हे जे बघताय खडी चढाई आहे, असं सर्वजण चढत चढत येत आहेत. अजून काहीशा पायऱ्या आहेत मित्रांनो. चला, हे जे पूर्ण दिसतंय ना, हे आता टेंट वगैरे आणि आपण आलेला हे रस्ता आहे बघा, किती अवघड रस्ता आहे बघू शकता. भाविक असं याच रस्त्यानं स्टेअर केस नाही आलेत. आणि हे टॉपचा व्ह्यू बघा किती छान आहे. हे इथलं म्हणजे देवस्थान आहे माहिंबा. सगळे भाविक असं छान दर्शन घेत आहेत. आणि आपण आता आलेला रोड इथं मित्रांनो, इथली खासियत म्हणजे इथं बकरं पण चढवलं जाते देवाला. आपण पण आता या रांगत जाऊया आणि मध्ये बघूया काय काय आहे, कसं आहे. छान अशी हवा सुटलेली आहे मित्रांनो इकडं. हे बघा, इथं जायचं आता आपल्याला मध्ये आणि हे रांग इथून चालू झालेली आहे. इथून जाऊन कनेक्ट करूया आपण पण. छान असं आता मध्ये बघणं वगैरे झालं आणि आम्ही आता खाली निघतोय. तर गाईस, तुम्ही आता बघितलं मध्ये आपल्याला शूटिंग वगैरे मी घेत नाही, पण छान मध्ये असं बघणं वगैरे झालेलं आहे, खूप छान होतं. आता आपण जे गटल्यावर चढलो होतो अजून परत खाली उतरतोय. इकडनं उतरतोय मित्रांनो आपण असं बघा. आणि आपल्याला ह्याच रोडनं आता असं खाली जायचंय परत. किती छान असा रस्ता आहे बघू शकता. उतरताना पण हळू उतरावं लागायला मित्रांनो इथं, कारण रस्ता छोटा आहे. आता आपण इकडं जत्रेमध्ये अजून जत्रा भरलेली नाही, आपल्याला संध्याकाळी परत यायचं इकडं. छान असं आता आपलं तिकडं बघणं वगैरे झालंय आणि घरच्यासाठी काय प्रसाद वगैरे घेतला इथं. तर आता मी आपल्या गावात चाललो रिठा इथं. आणि पाठीमागे पर्वत दिसत असेल मित्रांनो, तिथंच गेलतो वरी आपण आता. चला आपण गावात जाऊया परत. फायनली काय बघा माझ्यासोबत कोण जॉईन झालंय, सुजित.
सुजित वायटी बोलते.
तर फर्स्ट क्लास असं वरी आपण गटल्यावर गेलो होतो आणि आता घराकडे आलो. हे इकडं जे दिसतं आपलंच घर आहे. जाऊया आता आपण. आता दुपारचे एक 12-1 होत आहेत, लंच करूया आपण आता पद्धतशीर.
बिर्याणी मारू बिर्याणी.
मस्त मित्रांनो बघा आता इकडं बिर्याणी आहे आणि सलाद आहे. चला आपण आता फर्स्ट क्लास बिर्याणीचा एन्जॉय करूया. अरे बघा माझ्यासोबत कोण बसला बघा, इकडं आहे सार्थक आणि इकडं आपला ब्लॉगर दादू. चला आपण बिर्याणी घेऊया जेवण. फायनली काय आता तुम्ही बघितलं मस्त असं बिर्याणीचं जेवण झालंय आणि थोडं आता ऊन वगैरे असल्यामुळं आपण थोडं आता रेस्ट करणार आहे. सायंकाळच्या वेळी आपल्याला जे इथं आता यात्रा भरते ते बघायला जायचं, खूप छान असते माहोल असते आणि काही काही सामान पण घ्यायचं आहे, तो थोडा वेळ आपण रेस्ट घेऊया आणि त्यानंतर अजून परत आपण यात्रेमध्ये जाऊया. मित्रांनो, इथल्या जत्रामधलं सगळ्यात एक खास वैशिष्ट्य म्हणजे जिलेबी आणि भज्जे असतात. तर मी तुम्हाला दाखवतो ते कसं चालू आहे प्रिपरेशन त्याचं. आमचे सर्व मंडळी इथं बसलेत, मी तुम्हाला दाखवतो बघा ते कसं आहे. मस्त इकडं असं भज्याचं प्रिपरेशन चालू आहे, बघू शकता तुम्ही. जत्रामध्ये प्रत्येक जण येणार मित्रांनो याचा स्वाद घेते भज्याचा. आणि याच्यासोबत एक ग्रेट कॉम्बिनेशन म्हणजे मी काय दाखवतो तुम्हाला, त्या साईडला बघू शकता मस्त असे गरम गरम भज्जे निघतात आणि त्याच्यासोबत खायला जलेबी आहे गरम गरम. किती मस्त इकडं झोके वगैरे चालू आहे, बघू शकता तुम्ही. एकदम आनंद घेतात सगळेजण जत्रेचा. आणि इकडं लहान मुलांना पण आहे. चला आपण इकडून परत जाऊया. जत्रामध्ये बघा ग्लासेसचं कलेक्शन आणि त्यानंतर इकडं डिजिटल वॉच पण छान छान दिसत आहेत. किती छान असे दुकानं लागलेत बघा. सो फायनली गाईज बघा आता हे सगळे चाललेत, आपण निघूया. मस्त.
फायनली गाईज, आता तुम्ही बघू शकता, छान असं आपलं जत्रा वगैरे फिरून झालंय. खूप असं घ्यायसारखं होतं, पण तिथं गाणे वगैरे चालू होते, त्यामुळं मला रेकॉर्ड नाही करता आलं. जेवढं घ्यायचा प्रयत्न केलाय तेवढं घेतलंय. आणि सर्वजण बघू शकता गाडीवर आता आपापल्या घरी निघतायत. जत्रा आज संपलेली आहे आणि मी पण आता घराकडे निघालेलो आहे. तर लवकरच आपण आपल्या अशा सुंदरशा आणि चांगल्याशा ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. काळजी घ्या तोपर्यंत. जय महाराष्ट्र.